जवाब था कि गांधी जी लोगों जैसा होना चाहते हैं, मैं लोगों को अपने जैसा बनाना चाहता हूँ, मैं लोगों को अपने जैसा बनाना चाहता हूँ. मैं उनके जैसा यदि बनूंगा तो परिवर्तन कहाँ से आएगा? परिवर्तन के लिए परिवर्तन लक्षात घ्या, त्याच्या पाठीमागची गोष्ट लक्षात घ्या की परिवर्तनासाठी जीवनामध्ये रोल मॉडेल्स हवे असतात. ज्याचा आदर्श आपण म्हणतो ते आदर्श हवे असतात. तो तुमचा प्राध्यापक असू शकतो, तो तुमचा शिक्षक असू शकतो, तो तुमचा नेता असू शकतो. आणि जिवंत रोल मॉडेल जर असतील तर त्या समाजामध्ये परिवर्तनाची प्रक्रिया अधिक चांगल्या प्रकारे गतिशील होऊ शकते. जर नसतील तर आपल्याला भूतकाळावर अवलंबून राहावं लागतं आणि मग त्या त्या समाजामध्ये परिवर्तनाची प्रक्रिया गतिशील करणं अधिक कठीण होतं. वो ऐसे थे, आप कैसे हो? हाँ? वो ऐसे थे, आप कैसे हो? हा प्रश्नाचं उत्तर जर समाज देऊ शकत नसेल तर परिस्थिती कठीण होते. आचार्य कृपलानी, भाषण देण्याचा माझा विचार नव्हता, परंतु काही मित्रांची इच्छा होती की अंतिम समय म्हणजे संविधान समाप्त व्हायला आलं, दुसऱ्या वाचनाच्या शेवटी संविधान पूर्णत्वास गेलं, जेव्हा आम्ही आमचे संविधान प्राय समाप्त करीत आहोत, मी काही शब्द बोलावे, माझ्या काही मित्रांनी असं सुचवलेलं आहे. महोदय, एक उत्तम यजमानाप्रमाणे तुम्ही सर्वोत्तम मद्य सर्वात शेवटी ठेवलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की सर्वात शेवटी जेवणाच्या जर आपण कोणाला घरी जेवायला वगैरे बोलावलं तर सगळ्यात चांगला पदार्थ आपण सर्वात शेवटी सर्व करतो, नाही का? ज्याला कधी डेझर्ट म्हणतो, कधी स्वीट म्हणतो, जे काही असेल नसेल ते. कुठे मद्य शब्द त्यांनी कसा वापरला गांधीयन माणसाने मला माहीत नाही, परंतु सगळ्यात शेवटी एक चांगला पदार्थ आपण देतो. त्याच पद्धतीने आपण उद्देशिका सगळ्यात शेवटी ठेवलेली आहे असं त्यांना म्हणायचं आहे, कारण उद्देशिका संविधानाचा प्राण आहे, संविधानाचा आत्मा आहे असं मानलं जातं. आणि मग ही संविधानाच्या कदाचित ही संविधानाच्या प्रारंभी देण्यात आली असती तर आता डॉक्टर आंबेडकरांनी नेमकी डॉक्टर आंबेडकरांची नेमकी अडचण होती. डॉक्टर आंबेडकरांना विचारण्यात आलं, उद्देशिका पहिल्या पानावर आहे, मग पहिल्यांदा का नाही उद्देशिका मांडण्यात आली? डॉक्टर आंबेडकरांचं म्हणणं असं होतं की सर्व अनुच्छेद तयार केल्यानंतर उद्देशिका शेवटी मांडण्याचा उद्देश असा की या अनुच्छेदाच्या नुसार संविध उद्देशिका ड्राफ्ट करणं सोपं होतं. काय लिहायचं आहे हे पक्का आहे डोक्यात, तिची रचना कशी करायची माहित आहे, परंतु ती शब्दबद्ध कशी आहे त्या चौकटीमध्ये जर बसवायची असेल तर त्याचा त्रास होतो. तुमच्यापैकी जे लोक असे काही प्रलेख वगैरे लिहित असतील, वकिलांना हा अनुभव नेहमी येत असेल की सांगायचं आहे काय सांगायचं आहे हे माहीत आहे, पण त्या फ्रेममध्ये जर बसवायचं असेल तर त्याला उशीर लागतो, त्याला उशीर लागतो. तीच अडचण डॉक्टर आंबेडकरांची होती. डॉक्टर आंबेडकरांचं म्हणणं असं होतं की सर्व संविधान पूर्ण झाल्यावर आता मला चित्र स्पष्ट झालेलं आहे की आता उद्देशिकेचं कशी रचना करायची आहे, काय असावी ते मला माहीत आहे, पण उद्देशिका जर पहिल्यांदा जर मांडली असती, स्वीकृत झाली असती, प्रत्येक अनुच्छेद तिच्यावर तपासला गेला असता. आणि मग प्रत्येक अनुच्छेदासाठी मला स्पष्टीकरण द्यावं लागतं, उद्देशिकेची सुसंगत आहे की नाही हे पहिल्यांदा पाहिलं गेलं असतं. आता उद्देशिका संविधानात सुसंगत आहे की नाही याचं उत्तर देणं सोपं आहे, परंतु प्रत्येक अनुच्छेद संविधानाशी उद्देशिकेशी सुसंगत आहे की नाही हे नाही. आणि म्हणून मग डॉक्टर आंबेडकरांनी उद्देशिका ही सर्वात शेवटी ठेवलेली आहे. ही उद्देशिका संविधानाच्या आरंभी यावयास हवी होती आणि ती संविधानाच्या प्रारंभी देण्यातही आलेली आहे, कारण पहिल्याच पानावर आहे. याकरता निमित्त सुद्धा होते की प्रत्येक विवरणात्मक उपबंधाकरता जो आम्ही संविधानाचा ठेवू इच्छित होतो ती आमच्या समोर हवी होती. म्हणजे हे काय म्हणतात, तर्क काय देतात की मग आम्हाला एक क्रायटेरिया मिळाला असता, आम्हाला एक निकष मिळाला असता की या आधारावर आम्हाला संविधानाचा प्रत्येक अनुच्छेद उद्देशिकेशी सुसंगत आहे की नाही हे तपासता आलं असतं. हे तपासावं तपासता येणं आम्हाला आवश्यक होतं. महोदय, या गंभीर समय मी सभेला स्मरण करून देऊ इच्छितो की उद्देशिकेत आम्ही जे सिद्धांत ठेवलेले आहेत ते केवळ नैतिक अथवा राजनैतिक सिद्धांत नाहीत, तर महान नैतिक आणि आध्यात्मिक सिद्धांत सुद्धा आहेत. काँग्रेसचे सिनियर नेता उद्देशिकेसंबंधी काय म्हणतात की उद्देशिकेमध्ये जे सिद्धांत आहेत ते नैतिक आणि राजनैतिकच सिद्धांत नाहीत, तर ते नैतिक आहेतच, आध्यात्मिक सिद्धांत सुद्धा आहेत. जर मला शक्य असेल तर असं मी म्हणेन की ते वैधानिक सिद्धांत नव्हते, तर यथार्थाने नैतिक आणि आध्यात्मिक सिद्धांत आहेत. जर आम्ही आमच्या इतिहासाकडे नजर टाकली तर आम्हाला विदित होईल की वकील आणि राजनीतिज्ञांनी आपल्या सिद्धांतांना वैधानिक आणि संवैधानिक रूप दिले म्हणून त्यांचे जीवन आणि त्यांची शक्ती क्षीण झाली, आताही क्षीण होत आहे. लोकशाही आहे ती काय आहे? तिच्यात मानव समतेचा भाव आहे. जेव्हा एखाद्या गोष्टीकडे आपण कायद्याच्या दृष्टिकोनातून पाहतो, एखाद्या गोष्टीकडे आपण वैधानिक दृष्टिकोनातून पाहतो आणि त्या दृष्टीकडे एक सिद्धांत म्हणून, जीवनाचा सिद्धांत म्हणून आपण पाहत नाही, तेव्हा मग आपली दृष्टी थोडीशी बदलते. यांचं म्हणणं असं होतं की हे आध्यात्मिक ठेवा आहे आणि त्या दृष्टीने पहा. उदाहरणार्थ ते म्हणतात लोकशाही घ्या, ती काय, तिच्यात मानव समतेचा भाव आहे, तिच्यात बंधुतेचा भाव आहे आणि सर्वात मोठी बाब अशी की तिच्यात अहिंसेचा महान सिद्धांत निहित आहे. अर्थात ते गांधींच्या पर्स्पेक्टिव्हमधून या उद्देशिकेकडे पाहतात, आंबेडकरांच्या पर्स्पेक्टिव्हमधून जरी आपल्याला या उद्देशिकेकडे पाहायचं असेल तर लोकशाहीचा सिद्धांत मांडताना पुढे या ठिकाणी त्याचं विवरण देण्यात आलेलं आहे की लोकशाहीचा सिद्धांत मांडताना त्याही दिवशी पहिल्या दिवशी मी बोललो होतो, तर डॉक्टर आंबेडकर म्हणतात की मी ही लोकशाही जी आहे ही लोकशाही मी बुद्धाच्या संघापासून घेतलेली आहे. आणि मग बुद्धाच्या संघापासून घेतलेली आहे. याचा अर्थ डॉक्टर आंबेडकर पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास एकोणीसशे एकोणपन्नासच्या भाषणामध्ये शेवटी सांगतात, ते मी थोडंसं तुमच्यापुढे मांडू इच्छितो. डॉक्टर आंबेडकर पंचवीस नोव्हेंबरपर्यंत ठिकठिकाणी उल्लेख करतात जेव्हा लोकशाहीचा, तेव्हा ती लोकशाही अब्राहम लिंकनच्या लोकशाहीच्या व्याख्येमध्ये बसवण्यात येते. Government of the people, by the people and for the people. आणि ही लोकशाही अशा पद्धतीने डॉक्टर आंबेडकर मांडतात. या लोकशाहीचा उल्लेख राऊंड टेबल कॉन्फरन्समध्येही आहे, त्याच्यामध्ये मी जाणार नाही. परंतु डॉक्टर आंबेडकर या लोकशाहीला पॉलिटिकल डेमोक्रेसी म्हणतात. या लोकशाहीला काय म्हणतात? पॉलिटिकल डेमोक्रेसी म्हणतात. आणि ही पॉलिटिकल डेमोक्रेसी जी आहे, ही political democracy one man one man म्हणायच्या ऐवजी आता मी तो बदलेल, वन पर्सन वन वोट. कारण मॅन म्हटल्यानंतर वेर is woman, वकील बाई बोलतील मला, महिला कुठे आहे? One person one vote, one vote one value या सिद्धांतावर आधारित, एक व्यक्ती एक मत, एक मत एक मूल्य या सिद्धांतावर आधारित आहे. आणि मग या सिद्धांतावर आधारित असल्यामुळे पॉलिटिकल डेमोक्रेसीने पॉलिटिकल फील्डमध्ये समानता प्रस्थापित केलेली आहे. याला डॉक्टर आंबेडकर पॉलिटिकल इक्वालिटी म्हणतात. डॉक्टर आंबेडकर काय म्हणतात त्याला? Political equality. राष्ट्रपतीला एक मत असेल तरी तोही मत द्यायला, तो एकच मत त्याला आहे, माझंही एकच मत आहे, त्याच्या आणि माझ्या मताचं मूल्य समान आहे. आणि याला डॉक्टर आंबेडकर पॉलिटिकल डेमोक्रेसी असं म्हणतात. ही political democracy one man one व्होटवर जरी आधारित असली तरी तरीही डॉक्टर आंबेडकर उद्देशिकेमध्ये तरीही डॉक्टर आंबेडकर उद्देशिकेमध्ये राजनीतिक न्याय हा शब्द वापरतात. राजनीतिक न्याय का? जर लोकशाही एकोणीसशे एकोणवीस पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना ज्यांना निवेदन देतात, मग ती साऊथ बरो समिती असो, ती सायमन कमिशन असो, ते राऊंड टेबल कॉन्फरन्स असो की काही असो, ते म्हणतात की आम्हाला लोकशाही पाहिजे. लोकशाही कशाकरता पाहिजे? लोकशाही पाहिजे आम्हाला सत्तेत भागीदारीसाठी लोकशाही पाहिजे. काय म्हणतात? सत्तेत भागीदारीसाठी लोकशाही पाहिजे. मग सत्तेत भागीदारीसाठी लोकशाही पाहिजे तर आम्हाला प्रतिनिधित्व पाहिजे, आम्हाला प्रतिनिधित्व पाहिजे, त्याच्याकरता आम्हाला मताचा अधिकार पाहिजे. मग डॉक्टर आंबेडकर लोकशाहीची मागणी करताना काय म्हणतात? आम्हाला प्रथम मताचा अधिकार पाहिजे, आम्हाला प्रतिनिधित्वाचा अधिकार पाहिजे, आणि मताचा आणि प्रतिनिधित्वाचा अधिकार प्राप्त झाल्यानंतर आम्ही आमचे प्रश्न सोडवून घेऊ, कारण आम्हाला ती सत्तेत भागीदारी आम्ही सुनिश्चित करू. जोपर्यंत सत्तेत भागीदारी मिळणार नाही तोपर्यंत आम्हाला आमचे प्रश्न सोडवता येणार नाही. या ठिकाणी वर्तमानाच्या संदर्भात मी एक प्रश्न उपस्थित करू इच्छितो. वर्तमान त्यावेळी एकोणीसशे एकोणवीसला प्रथम साऊथ बरो समितीला निवेदन देताना डॉक्टर आंबेडकर म्हणतात, आम्हाला केवळ प्रतिनिधित्व नको, आम्हाला केवळ प्रतिनिधित्व नको, तर प्रतिनिधित्व तर आम्हाला आमच्या विचारांचं प्रतिनिधित्व पाहिजे, तसंच आम्हाला आमचं प्रतिनिधित्व पण पाहिजे. कारण आमच्या विचाराचे अनेक लोक असतील, परंतु ते आमचे प्रतिनिधी होऊ शकतात का? ते आमचे प्रतिनिधी, आम्हाला आमचं प्रतिनिधित्व पाहिजे. आणि जर आणि जर जनरल कॉन्स्टिट्युएन्सी असेल आणि या देशात जाती आधारित व्यवस्था असेल, या देशात जाती आधारित भेदभाव पाळला जात असेल, तर जनरल कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये एक व्यक्ती एक मत असूनही आम्ही निर्वाचित होऊ शकणार नाही. आम्ही निर्वाचित आणि म्हणून मग आम्हाला जर प्रतिनिधी म्हणून सत्तेत भागीदारी पाहिजे असेल, आमचं स्वतःचं प्रतिनिधित्व पाहिजे, ते म्हणतील ना आम्ही तुमच्या हिताचा विचार करतो, ते म्हणतील, परंतु तरी ते आमचं प्रतिनिधित्व करू शकत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये म्हणून मग डॉक्टर आंबेडकर म्हणतात आम्हाला आम्हाला आमच्या प्रतिनिधित्वासाठी पॉलिटिकल रिझर्वेशन पण पाहिजे. तेव्हा म्हणतात ते एकोणीसशे एकोणीसला पॉलिटिकल रिझर्वेशन कशासाठी? Representation of our opinion and representation in person also, या दोन्ही पद्धतीने आम्हाला प्रतिनिधित्व पाहिजे. आणि मग आज विचार करूया की म्हणजे वेगळ्या दृष्टीने मी मांडणी करतोय थोडीशी. आज जर तुम्ही विश्लेषण केलं तर जे महाराष्ट्र विधानमंडळामध्ये निवडून आलेले आहेत ते सर्व करोडपती आहेत. ते सर्व कोण आहेत? करोडपती आहेत. केंद्रीय लोकसभेमध्ये निर्वाचित झालेले सगळे करोडपती आहेत. करोडपती आहेत. कोणाच्या भरोश्यावर निवडून आले? गरिबांच्या मताच्या भरोश्यावर. या देशामध्ये ऐंशी कोटी लोक मोफत धान्यावर जगतात, हे वास्तव आहे. या देशात सर्व निर्वाचित बॉडीमध्ये निर्वाचित झालेले सर्व प्रतिनिधी, ते कोणत्याही पक्षाचे असो, ते सर्व करोडपती आहेत. बरोबर आहे? लक्षात येतं का? म्हणजे मग भिकाऱ्याचे प्रतिनिधी कोण? तर करोडपती. मग हा करोडपती भिकाऱ्याचा प्रश्न कधी सोडवू शकतो का? हा भिकाऱ्याला मरू नये म्हणून जिवंत ठेवू शकतो, याच्या पलीकडे परिस्थितीमध्ये कधी परिवर्तन करू शकतो का? मग हा प्रतिनिधी होऊ शकतो का? बाबासाहेबांना ही लोकशाही विपरीत होती का? विचार करा त्याचा. बाबासाहेबांना ही लोकशाही, कारण इथे बसलेला कोणीही निवडणुकीत उभा राहणार नाही लोकशाहीच्या. कोणाची हिंमत आहे इतके कोटी खर्च करायची? आहे का कोणाची? हा, ज्याला असं वाटतं की मी इतके कोटी खर्च करून त्याच्या दुप्पट करू शकतो पाच वर्षात, तो उभा राहील, तो नक्कीच उभा राहील. तो कारण कारण विरोधी पक्षासहित पाच वर्षात सगळ्या आमदार खासदारांच्या संपत्ती दुप्पट झाल्याचं आकडेवारी उपलब्ध आहे, एकही सुटलेलं नाही त्याच्यातलं.
एकही चुकलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये ही पॉलिटिकल डेमोक्रेसी डॉक्टर आंबेडकरांची पॉलिटिकल डेमोक्रेसी आहे का याचाही आपल्याला विचार करावा लागेल. हा बाय the by वर्तमानचा संदर्भ आहे. डॉक्टर आंबेडकर असं म्हणतात ही political democracy with fundamental rights आहे. या पॉलिटिकल डेमोक्रेसीने आम्हाला काय दिलं? मताचा अधिकार दिला प्लस मूलभूत हक्क सुद्धा दिले. परंतु डॉक्टर आंबेडकर पुढे म्हणतात, संविधान सभेत म्हणतात आणि त्याच्याही पलीकडे डॉक्टर आंबेडकरांचं स्टेट्स अँड मायनॉरिटीज जर वाचलं तर त्या स्टेट्स अँड मायनॉरिटीजमध्ये डॉक्टर आंबेडकर म्हणतात, पहा लक्ष द्या, मी आता ऐंशी कोटीचं तुम्हाला उदाहरण दिलं, डॉक्टर आंबेडकर काय म्हणतात पहा. डॉक्टर आंबेडकर म्हणतात, जर भुकेने मृत्यूस प्राप्त होण्याचा भय असेल एखाद्या व्यक्तीला, हे डॉक्टर आंबेडकरांचे शब्द आहेत, भुकेने मृत्यूस प्राप्त होण्याचा भय असेल असेल नसेल तो निवारा हिसकावून घेतलं जाण्याचं भय असेल. बुलडोझर फक्त झोपडपट्ट्यामध्ये चालतो, श्रीमंताच्या वस्तीत बुलडोझर चालत नाही. असेल नसेल तो निवारा हिसकावून, आता महाराष्ट्रामध्ये बुलडोझर कल्चर आलेलं आहे, ते फक्त उत्तर महाराष्ट्रात आलेलं आहे. जर असेल नसेल तो हिराव निवारा हिरावून घेतलं जाण्याचं भय असेल, जर असेल नसेल ती बचत काढून घेतलं जाण्याचं भय असेल, नोटाबंदी असेल नसेल ती बचत काढून घेतलं जाण्याचं भय, कोणाचे पैसे गेले? म्हणजे गरीबाचेच गेलेत ना. आणि तो मेला आता लाईनीमध्ये उभा राहून बदलण्यासाठी. श्रीमंत मेल्याचं उदाहरण एकही नाही आहे. हा, असेल नसेल ती बचत काढून घेतलं जाण्याचं भय असेल, जर मुलांना शाळेतून हाकलून दिलं जाण्याचं भय असेल, मुलांना शाळेतून हाकलून दिलं जाण्याचं भय असेल, जर सरकारी दयेवर जिवंत राहण्यास भाग पाडलं जाण्याचं भय असेल, हे शब्द ऐकून घ्या, जर सरकारी दयेवर जिवंत राहण्यास भाग पाडले जाण्याचं भय असेल आणि मृत्यूनंतर सार्वजनिक खर्चाने दहन किंवा दफन केलं जाण्याचं भय असेल, तर तो माणूस, ती व्यक्ती जगण्यासाठी आपल्या मताच्या अधिकारासहित सर्व मूलभूत अधिकार केव्हाही समर्पित करेल. काय म्हणतात डॉक्टर आंबेडकर? मग या ऐंशी कोटी लोकांनी अधिकार समर्पित केलेत की नाही? ऐंशी कोटी लोकांनी. कारण तुम्ही जर काळजीपूर्वक पाहिलं, उत्तर प्रदेशात हे दिसलं, बाकीच्या ठिकाणी दिसलं की नाही माहीत नाही, मला जेवढं सीमित दिसलं तेवढं, की राशनच्या दुकानातून मोफत धान्य घेऊन पिशवी घेऊन निघालेल्या माणसाच्या पिशवीवर फोटो आहे. कोणाचे आहे? मोदीचे फोटो आहे, तिथल्या मुख्यमंत्र्याचे फोटो आहे. आपल्या घरून देतात का? बाबासाहेबांचं संविधान म्हणतं, म्हणजे सांगितलं गेलं, संविधान सांगितलं गेलं नाही म्हणून या सगळ्या अवस्था झालेल्या आहेत. बाबासाहेबांना अभिप्रेत संविधान लोकांपर्यंत पोहोचलं नाही म्हणून ही स्थिती आहे. काय म्हणतात बाबासाहेब? जर जर एखाद्या व्यक्तीला प्रतिष्ठित आजीविका प्राप्त नसेल तर तो जिवंत राहावा हा त्याचा अधिकार आहे अनुच्छेद एकोणवीसच्या अंतर्गत, एकवीसच्या अंतर्गत, राईट टू लिव्ह. आणि राईट टू लिव्ह हा अधिकार जो आहे हा right to live with dignity आहे असं सर्वोच्च न्यायालय म्हणतं, बरोबर आहे. Right to live with dignity हा अधिकार आहे असं सर्वोच्च न्यायालय म्हणतं. आणि right to live with dignity असेल तर मग डिग्निफाईड लाईव्हलीहूड पाहिजे, त्याच्यावर डिग्निटी कुठून येईल? त्याच्याशिवाय डिग्निफाईड प्रतिष्ठित आजीविका पाहिजे, त्याच्याशिवाय डिग्निफाईड लाईफ कसं येईल? आणि हे जर नसेल तर देणं कोणाचं कर्तव्य आहे? सरकारचं कर्तव्य. देत नसाल तर माझी काळजी घेणं तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही उपकार नाही करत माझ्यावर. हे संविधान म्हणतं, तरीही मोदी म्हणतात की मैंने अस्सी कोटी लोगों को पाच साल तक मुफ्त राशन दे रहा हूं. कोण म्हणतात? Who is Modi? एखाद्या त्या धान्य राशन घेणाऱ्याला एका हा प्रश्न पडला का की मोदी कोण, कोणाचे पैसे आहेत ते, कोणाचा टॅक्सचा मनी आहे? माझ्याच पैशातून धान्य विकत घेऊन मला जर तुम्ही देत असाल तर तरी तुम्ही उपकार मानत असाल तर मग, आणि हे सगळं तो विचारू शकत नाही कारण त्याला जिवंत राहायचं आहे, त्याला जिवंत राहायचं आहे. आणि मग डॉक्टर आंबेडकर म्हणतात म्हणून पॉलिटिकल डेमोक्रेसी ही अपूर्ण लोकशाही आहे. पॉलिटिकल डेमोक्रेसी कशी लोकशाही आहे? ही अपूर्ण लोकशाही आहे जोपर्यंत ही लोकशाही आर्थिक लोकशाहीत परिवर्तित होत नाही तोपर्यंत. आणि मग आर्थिक लोकशाही म्हणजे काय? आर्थिक न्याय शब्द कुठे आहे पहिल्यांदा? शेवटी कुठे आहे? राजकीय न्याय. दुसरा शब्द काय? आर्थिक न्यायाचा काय अर्थ आहे? आर्थिक न्यायाचा अर्थ आहे कोणी किती श्रीमंत हो, कोणी किती श्रीमंत हो त्याची आम्हाला चिंता नाही. डॉक्टर आंबेडकर त्याची चिंता नाही करत. डॉक्टर आंबेडकर फक्त एवढंच म्हणतील की त्याने संविधानाने जे कायदे केलेले आहेत किंवा संविधानाला अनुरूप जे कायदे करण्यात आलेले आहेत त्या कायदेशीर मार्गाने धनसंपत्ती निर्माण करावी, आम्हाला काही आक्षेप नाही. काय म्हणतात डॉक्टर आंबेडकर? श्रीमंतीला आक्षेप नाही कोणाच्या डॉक्टर आंबेडकरांचा, श्रीमंतीला आक्षेप नाही, तो बुद्धाचाही आक्षेप नाही आहे श्रीमंतीला, आहे का? पुष्पक आहे श्रीमंतीला आक्षेप आहे का बुद्धाचा? नाही ना. श्रीमंतीला आक्षेप, पण तो पैसा कसा कमावला असावा? कसा? धम्माच्या मार्गाने, धम्म म्हणतो, धम्माच्या मार्गाने कमावला असावा. बाबासाहेब म्हणतात, संविधान निर्माता बाबासाहेब म्हणतात की हा पैसा, ही संपत्ती तुम्ही कायद्याच्या मर्यादेत, कायद्याच्या मार्गाने मिळवलेली असावी, आम्हाला काही आक्षेप.
नाही. परंतु ही संपत्ती जर बेकायदेशीर मार्गाने मिळवलेली असेल तर मग संविधानाचा उपयोग नाही. आणि मग डॉक्टर आंबेडकर म्हणतात की संपत्ती कोणाला किती मिळो, परंतु जोपर्यंत ही व्यवस्था प्रत्येकाला प्रतिष्ठित आजीविका देऊ शकत नाही तोपर्यंत ही लोकशाही अपूर्ण आहे. आता प्रश्न असा आहे की जे सरकार ऐंशी कोटी लोकांना पोसू शकतं ते सरकार रोजगार देऊ शकत नाही का? दरवर्षी दोन लाख कोटी रुपये खर्च होतात, त्यात रोजगार निर्माण करता येत नाही का? परंतु आमचा उद्देश रोजगारच निर्माण करायचा नसेल, प्रतिष्ठित रोजगारच द्यायचा नसेल, स्वाभिमाने जगण्यासाठी त्याला रोजगार द्यायचा नसेल आणि त्याला भिकारीच बनवायचं असेल तर ही अर्थव्यवस्था अशा पद्धतीने काम करते. आणि तरी उपकार ही अर्थव्यवस्था अशा पद्धतीने. आणि म्हणून मग आम्ही सर्व दोषी आहोत, कारण आम्हाला संविधान समजलं नाही, आम्ही त्यांच्यापर्यंत संविधान पोहोचवू शकलो नाही. पॉलिटिकल डेमोक्रेसी अपूर्ण डेमोक्रेसी आहे हे आम्ही समजू शकलो नाही. ती डेमोक्रेसी ही आर्थिक डेमोक्रेसीकडे जायला पाहिजे हे आम्ही समजलो समजलो का?
पंच पंच्याहत्तरवा करतील आता.
कधी कोणी आर्थिक डेमोक्रेसी एखाद्या चर्चासत्रातून हा शब्द उच्चारला जात असेल, बाकी कोणीही आर्थिक डेमोक्रेसी हा शब्द उच्चारत नाही. जोपर्यंत आर्थिक डेमोक्रेसी या देशात येत नाही, अर्थात प्रत्येकाला प्रतिष्ठित आजीविका जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत त्याच्या मताचा अधिकारही सुरक्षित नाही आहे. आणि मग डॉक्टर आंबेडकर इथेच थांबत नाही. पंचवीस नोव्हेंबरचं भाषण जर तुम्ही वाचलं, शेवटचं भाषण, तर ते म्हणतात अंतिम उद्देश या संविधानाचा, अंतिम उद्देश या उद्देशिकेचा अंतिम उद्देश आहे या देशामध्ये सामाजिक लोकशाहीची स्थापना, सोशल डेमोक्रेसी, सोशल डेमोक्रेसी. कारण कधी कधी पुष्पाताई आपल्या भाषणातून सांगतात, मी कधी कधी ऐकतो की पंचशील सहज बोलता येतं, आचरणात आणणं, हात वर करायला सांगितलं तर भन भंतेजींना सोडलं तर बाकी किती लोक म्हणतील की आम्ही पंचशीलाचं पालन करतो मला माहीत नाही. काही लोक म्हणतील आम्ही चारच पाळतो, काही म्हणतील आम्ही दोन पाळतो, काय म्हणतील गरजेनुसार पाळतो. हे सगळं तडजोडी आहेत आपल्या जीवनाच्या. तसंच डॉक्टर आंबेडकर म्हणतात लोकशाही, लोकशाही ही सामाजिक लोकशाही पाहिजे, अर्थात समानता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय ही जीवनाची मूल्य झाली पाहिजे. जर समानता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय ही जर जीवनाची मूल्य झाली तर यामध्ये पॉलिटिकल डेमोक्रेसी आहे, यामध्ये इकॉनॉमिक डेमोक्रेसी आहे आणि अंतिम उद्देश सोशल डेमोक्रेसी. ज्या दिवशी या देशामध्ये अशा प्रकारची सामाजिक लोकशाही अस्तित्वात येईल त्या दिवशी हा देश खऱ्या अर्थाने भारत राष्ट्र होईल.
खऱ्या अर्थाने भारत राष्ट्र होईल, भारतीय लोकांचं राष्ट्र होईल, तोपर्यंत हा देश जात, धर्म आणि अशाच पद्धतीने विभाजित राहील. जेव्हा आपण संविधानाचा विचार करतो आणि या सर्व बाबी तुम्हाला संविधानामध्ये दिसत नाही, या सर्व बाबी संविधानामध्ये आहेत, परंतु तरी त्या आपल्याला वाचता येत नाही. उद्देशिकेमध्ये आहे तरी त्या बाबी आपल्याला वाचता येत नाही. आणि म्हणून मग या दृष्टीने बाबासाहेबांनी जे संविधान निर्माण केलं तो संविधान केवळ कायदा नाही आहे, तो संविधान केवळ राज्य शासनाचे सिद्धांत नाही आहे, तर जीवनाची फिलॉसॉफी आहे. जी जीवनाची फिलॉसॉफी आहे फक्त पॉलिटिकल डेमोक्रेसीमध्ये नाही, आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये समानता, बंधुता, न्याय आणि स्वतंत्रता या तत्वांची सांगड घालते. आणि म्हणून मग संघर्ष आहे जीवनाचा समानता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय या आधारावर संविधान आणि समानता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय नाकारणारं तत्वज्ञान यामधल्या संघर्षामध्ये आज आपण उभे आहोत. हा तो संघर्ष आहे आज. कारण आम्हाला नाक मरू दिलं जाणार नाही, परंतु समानता देणार नाही, मरू दिलं जाणार नाही. आणि म्हणून खेद आहे, शरम वाटायला पाहिजे आम्हाला, लाज वाटायला पाहिजे की चीफ जस्टिसला दलित म्हटलं जातं. चीफ जस्टिसला दुसरा दलित सर्वोच्च न्यायाधीश, सर्वोच्च न्यायाधीश, ही समानता आहे. पंच्याहत्तर वर्षातही आज जर चीफ जस्टिस या देशात दलित असेल तर मोलमजुरी करणाऱ्याची काय अवस्था असेल कल्पना करू शकतो.
काय म्हणते बोलू
म्हणजे मग सामाजिक समा सामाजिक लोकशाही किती दूर आहे, सामाजिक लोकशाही या देशातून किती दूर आहे.
नाही तर मॅडम सांगा लागेल.
आणि याची खंत वाटत नाही, याचा खेद वाटत नाही.
हं?
मी निषेध केला आमच्या वंदना संघाच्या सभेत.
हो हो
He chief justice of India, he is Indian, qualified झाला, दलित म्हणून झाला का? त्याला दलित चीफ जस्टिस का म्हणावं लागलं?
व्हिडिओ सेटिंगचं
त्याला चीफ जस्टिस का म्हणावं लागलं? म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला या संविधानाकडे आपल्याला पाहावं लागेल. धन्यवाद. ॲडिशनल टाइम दिली.
और इसी के साथ पचहत्तर घंटे कंप्लीट।
मॅडम मॅडम व्हिडिओ कराल तर असंच ठेवाल आणि
और इसके आगे की जो भी बातें हैं वो हम लोग सुंदर बोलेंगे।
जागे तुम्ही इथं ना व्हिडिओ हा कराल व्हिडिओ आणि आणि समजा बंद झाला तर पुन्हा सुरू करायचा.
सर,
मी चाललो स्टेजवर.
काय हे लाव चालू होऊन जाईल ना.
नाही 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 चालूच आहे ऑलरेडी.
हो.
व्हिडिओ व्हिडिओ ठेवा ना. मी चाललो स्टेजवर, मी स्टेजवर चाललो.
हं?
हा तुम्ही व्हिडिओ सुरू ठेवा.
संगीत का प्रोग्राम था तो गाना हो जाता था, लेकिन
अच्छा, स्टेजवर जाऊन राहिला का तुम्ही?
हा, अरे सुरूच ठेवा तसाच आणि समजा बंद झाला पुन्हा सुरू करायचा.
अभी अलग कॉन्सेप्ट है। सर तुम्ही।
हे बंद करायची मला येऊ कोणतं? अरे यार, तू इकडे इकडे तू इथे दुसरा कॅमेरा समोर बघून मला.
दो इतिहास बनाया अकेले नागपुर में और आप लोगों ने, इसलिए तालियां मत बजाओ.
एकदम समोरला यायचं, तुझ्या मोबाईलला कर, दुसऱ्याच्या मोबाईलला करू नको. काय, तू दुसऱ्या मोबाईलला करू नको.
आदरणीय हमारे मार्गदर्शक प्राध्यापक देवीदास घोडेस्वार सर,
ते कोणाला तरी ते असायला हे. चला चला, अरे बाप ताई, हे तुम्ही ठेवता का तिकडं वर जायचं ताई, तुमच्या तुम्ही बसता, कंटिन्यू ठेवा सुरू, आम्ही वर जातो.
घोडेस्वार सर, वैसे ही नकुंडे गुरुजी, फूल सर, वंदना संघ के हमारे साथी जो मेहमान हैं और यहाँ पर मंच पर आएंगे. प्राध्यापक देवीदास घोडेस्वार sir, please come on stage sir.
घडीच्या बाजूला अभी आप तालियां बजा सकते हैं.
स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है. स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यह सम्मान है. भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है. स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यह सम्मान है. भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है.